नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आजचा बेत आहे आपला पुरी आणि भाजी. तर हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, ढाब्यावर अगदी सहज ही पुरी भाजी मिळते. तर ह्या पुरी भाजीचा जो स्वाद किंवा टेस्ट आहे अगदी तशीच किंवा त्याहीपेक्षा छान अशी आपण घरी बनवू शकतो. तर बघा, भाजी चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार होणार आहे आणि पुरी खुसखुशीत मस्त टम्म फुगलेली जशीच्या तशी राहणारी अशी आपण पुरी करणार आहोत. चला तर मग कशी करायची ती पाहूयात. तर पहिल्यांदा 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे त्यामध्ये रवा टाकलेला आहे, 1 चमचा बेसन पीठ टाकलं आहे, अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. आता हे सगळं आपण पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहन. तर मी गरम तेलाचं 2 चमचे मोहन या पिठामध्ये टाकते आणि आता ह्या चमच्यानेच आपण पुन्हा ते चांगलं एकत्र करून घ्यायचं, कारण हाताला चटके बसतील. थोडंसं थंड होईपर्यंत चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर थोडंसं थंड झालं की मग हाताने आता हे सगळं तेल जे आहे हे पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताने आपण हे पिठाला सर्व तेल लावून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि आता जे नॉर्मल पाणी आहे त्या पाण्याने आपण आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर गोळा होईपर्यंत मळायचं आहे. आपले रोजची जी चपातीला आपण पीठ जे मळतो त्याहीपेक्षा घट्ट हे पीठ मळायचं आहे, म्हणजे पुरी अगदी खुसखुशीत आणि मस्त टम्म फुगलेली बराच वेळ राहते. तर अशा पद्धतीने आपण आता छान असा पीठ मळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी तुम्हाला जाणवतच असेल, मस्त घट्ट असा हा आपण गोळा तयार केलेला आहे, म्हणजेच पीठ मळलेलं आहे. आता थोडंसं तेल लावून आपण ह्या पिठाला मऊ करून घ्यायचं आहे आणि आता थोडा वेळ आपण भाजी करेपर्यंत बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून. तर बघा, आता आपल्याला भाजी करायची, तर त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत मोठे, शिजवून घेतलेत, साल काढून घेतलेले आहे बटाट्याचे. आता हे जे बटाटे आहेत आपण हातानेच कुस्करून घ्यायचे. तर फोडी करण्यापेक्षा हे हाताने कुस्करले की जाड बारीक अशा ह्या फोडी तयार होतात, म्हणजे भाजी छान अशी थिक होते. तर फोडी करण्यापेक्षा हातानेच आपण कुस्करून घेतलेले आहेत या फोडी. तर दोन्ही बटाटे मस्त मी कुस्करून घेतलेले आहेत, जाडसरच कुस्करायचे, जास्त बारीक करायचे नाही. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला भाजी करायची तर ते भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर छान तरी येण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच टाकायचं आहे. तर 3 चमचे मी तेल टाकले. तेल तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे थोडेसे, नंतर हिंग टाकायचं आहे आणि नंतर टाकणार आहोत आपण कढीपत्ता. तर कढीपत्त्याने सुद्धा या भाजीला खूप छान मस्त अशी फ्लेवरसुद्धा येतो आणि चवसुद्धा छान लागते.
आता आपण टाकायचं आहे त्यामध्ये कांदा. तर एक मोठा कांदा मी बारीक चिरलेला आहे, तो त्यामध्ये आपण परतून घ्यायचा. आता हलकासा मऊ झाला कांदा की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट त्यामध्ये टाकते आणि या कांद्याबरोबरच आलं लसूण पेस्ट आता छान अशी परतून घ्यायची. अगदी हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत हे दोन्ही आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त असा रंग आलेला आहे कांद्याला, जास्तही डार्क करायचा नाही. आता हळूहळू करून आपण मसाले घालायचे. तर मी थोडीशी हळद घातलेली आहे. नंतर टाकायचं आहे लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि धणे पावडर. आता हे छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता सगळं मिक्स झालं की एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापला आहे, तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण टाकणार आहोत त्यामध्ये मीठ. तर मी जाड मीठ टाकलेलं आहे. तर बघा मऊ झालं आहे टोमॅटो. आता गरम पाणी थोडंसं टाकायचं आहे शिजण्यापुरतं. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे मिनिटभरासाठी. आणि आता बघा कांदा आणि टोमॅटो छान असं मऊ झालं आहे, अगदी स्मॅश होण्यासारखं. आता त्यामध्ये टाकायचे आहेत बटाटे. तर बटाटे आपण सगळे मिक्स करून घ्यायचे त्यात मसाल्यामध्ये आणि मिक्स झाल्यानंतर त्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत मिनिटभरासाठी, म्हणजे फोडींनासुद्धा मस्त अशी चव येते. आता मिनिटभर झाकण ठेवल्यानंतर आपण काढून बघूयात. तर बघा मस्त वाफेवरती हे बटाटे पण छान मऊ पण झालेले असतात आणि चवसुद्धा छान येते फोडींना. आता हवं तेवढं आपण पाणी टाकायचं आहे. तर आता ही जी भाजी आहे जास्त पातळ नसते, जास्त घट्टसुद्धा नसते. अंदाज घेत घेत पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे मात्र. आणि मस्त असं आता आपल्याला छान उकळी आणायची. तर जशी जशी उकळी येईल तसतसे बटाटे अगदी छान शिजतातसुद्धा आणि भाजीला दाटसरपणासुद्धा येतो. तर पहिल्यांदा भाजी जर आपल्याला पातळ वाटत असेल पण नंतर शिजल्यानंतर ती हळूहळू दाटसर होते. तर पुरीला लागेल अशी भाजी आपल्याला ठेवायची, जास्त घट्ट किंवा नाही आणि पातळही नाही, अगदी रबरबीत अशी ही भाजी आपल्याला व्हायला हवी. तर बघा आता हळूहळू आपली भाजीला उकळी यायला लागलेली आहे आणि मस्त तरीसुद्धा कशी मस्त दिसते. तर आता एक छान अशी आपण आता भाजीला उकळी आणायची. तर जशी शिजेल तसतसं भाजी आता ही घट्ट होणार आणि मस्त अशी फ्लेवरसुद्धा येणार. मस्त खमंग वास सुटलेला आहे. जास्त वाटण नाही, जास्त आपण पदार्थ वापरलेले नाही आहेत. पण बघा आता शिजल्यानंतर भाजी मस्त उकळी आली आणि भाजीसुद्धा दाटसर झाली. आता चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपली तयार झालेली आहे पुरी भाजीची भाजी. आता ही भाजी आपल्याला गॅसवर उतरून आपण आता ही बाजूला ठेवून देऊयात. तर मस्त अशी गरमागरम भाजी आपली ही झाकून बाजूला ठेवून देऊ. तर आता आपल्याला करायच्या आहेत आता पुऱ्या. तर आता पुऱ्या करण्यासाठी आता आपले पीठ बरोबर भाजी होईपर्यंत मस्त असं भिजलेलं आहे.
तर बघा, जास्त वेळसुद्धा पीठ मळून ठेवू नका. काही काही गव्हाच्या पिठांना पाणी सुटतं, त्यामुळे पातळ पण होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी 5 ते 10 मिनिटच हे पीठ जास्त वेळ भिजू देऊ नका, म्हणजे 5 ते 10 मिनिटच ठेवा. आता छोटे छोटे पुरी एवढे गोळे करून घ्यायचेत. मी 2 ते 3 गोळे करून घेते. हातावरती मस्त मऊ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी अगदी छान होते. तर आता मी 2-3 उंडे करून घेऊयात. आता पोळपाटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेलावरच ही पुरी लाटायची, पिठावर लाटायची नाही, कारण तेलसुद्धा तळल्यानंतर मग खराब होतं. तेलावर चांगलं जास्त जाडही लाटायचे नाही आणि जास्त पातळही लाटायचे नाही, आणि गोल करून घ्यायच्यात. एकदा तेल लावलं की परतही लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने बघा ही पुरी आपली लाटून झालेली आहे. अशाच आता 2 ते 3 पुऱ्या आपण करून घेऊयात. एकदाच तेल लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची पुरी. तर बघा ही सुद्धा पुरी आपली लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने जास्त जाडही नाही ठेवायची आणि पातळही ठेवायची नाही. तर आता ह्या 2-3 पुऱ्या झाल्या की आपण तेल तापायला मी गॅसवर ठेवलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं तापलेलं असणार आहे. आता बघा आपण लगेच तळायला घेऊयात. तेल बघा आपलं चांगलं तापलं आहे, तर पुरी आपण चांगली तळून घ्यायची. तर बघा चिमट्याच्या साह्यानेच मी आता पलटी करते. मध्यम गॅसवरती ह्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. अगदी लालसर छान खरपूस अशा भाजायच्या, जास्त कच्च्याही ठेवायच्या नाही आहेत. तर मस्त असं बघा पुरी आपली तळून झालेली आहे. आता तीनही पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर बघा मस्त टम्म फुगतात ते. साखरेमुळं ह्या पुऱ्या छान मस्त टम्म फुगतात, रव्यामुळे मस्त खुसखुशीत होतात, बेसन पिठामुळे सुद्धा खुसखुशीत होतात. आता बघा तीनही पुऱ्या आपण तळून घेतलेले आहेत, तीनही छान फुगलेले आहेत. तर बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता अगदी मस्त टम्म फुगलेल्या जशाच्या तशा ह्या पुऱ्या बराच वेळ तशाच राहतात. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये आपण भाजी आणि पुऱ्या काढून घेऊयात. आता बघा भाजी बघू शकताय तुम्ही, मस्त अशी रंगसुद्धा किती छान आलाय आणि वाससुद्धा ह्या भाजीचा खूप मस्त सुटलेला आहे, म्हणजेच टेस्टी भाजी झालेली आहे. आणि त्याचा थिकनेस बघा तुम्ही, त्याचं टेक्स्चर बघा. आता त्यासोबत कांदा, लिंबू आणि मस्त अशा आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या. तर छान असा बेत झालेला आहे पुरी भाजीचा. तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला? अगदी साधी सोपी रेसिपी पण मस्त अशी कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.